तर पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. चर्चगेटच्या दिशेने जाणाऱ्या लोकल वाहतूक या उशिरानं धावत आहे. सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड झाल्यानं वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. तर पश्चिम रेल्वेची वाहतूक ही विस्कळीत झाली आहे. सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड झाल्यानं वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. त्यामुळं सकाळीच कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांचे मात्र हाल झाले. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेत. डॅरिल.
नक्की जगदीश, आपण पाहिलं तर बोरिवलीवरून चर्चगेटला जाणारी जी धीमी लोकल आहे ती कांदिवली पर्यंत जी आहे ते एक तास थांबली होती. सिग्नलमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने ही धीमी लोकल जी आहे ती थांबली आहे आणि परत ही जी लोकल आहे ती पुन्हा सुरू झाली आणि धीम्या गतीने सुरू आहे. जी माहिती समोर आली आहे त्या माहितीनुसार सिग्नलमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ही लोकल जी आहे ती धीमी गती एक तास जी आहे ते बोरिवली ते कांदिवली दरम्यान थांबली होती आणि पुन्हा जी आहे ती ही लोकल सेवा सुरू झाली. पण मात्र दुसरीकडे आपण पाहिलं तर ही सेवा पूर्णपणे जी आहे ते धीमी गतीने सध्या सुरू आहे. जगदीश.
जी, धन्यवाद डॅरिल दिलेल्या या माहितीबद्दल.